हो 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 हो, आई शपथ,
खतरनाक ना.
खतरनाक रे बाबा, किती होते बघ.
किती? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
वा. तर मंडळी हे बघा, एवढं सगळं खजानो मिळालो आमका
ट्रॅपमध्ये.
ट्रॅप मध्ये ह्यो पूर्ण एक चोवीस एक कुर्ले होत
हां, हे ठेवलंस बरोबर.
की लॉक झाली ती अशी.
पाचचे दोन पाक असतात ना, पाक, त्या पाकात ह्या सूत घालायचा.
हा काकात हा ओके
आता अंदाज किती, साधारण एवढी कुर्ली आहे ना, मग तेवढ्या अंदाजान घ्यायचा असा.
बरोबर. हां. नमस्कार मंडळी, आज परत एकदा मी सचिनाक फोन केलोय आणि विचारलं की बाबा आज काय करतो, फ्री हो काय? तर म्हाका सांगला मी ट्रॅप काल टाकलेले होत ते उचलूक जातो, येतच तर चल. म्हटलं आता एवढी संधी इली आहे सोन्यासारखी तर सोडूया किती आहे, म्हणून मी ट्रॅप उठव गेलं. ट्रॅप म्हणजे काय तर सचिन स्वतः पिंजरो करता, कुर्ले धरूचे खेकडे धरूचो पिंजरो स्वतः करता आणि ते विकता सुद्धा, तो सेल पण करता. आणि तो पिंजरे त्यांनी ते टाकलेले आहेत काल आणि ते आज उचलूक आम्ही जातो, बघूया आता गेल्यानंतर त्या पिंजऱ्यात कसा की जाऊक एंट्री हा कुर्ल्यांका येऊक नाही, त्यामुळे एकदा आतमध्ये गेले की ते अडकान राहतो, त्यामुळे थंय किती वेळ राहिलो ट्रॅप तरी काय प्रॉब्लेम नाही. तर आज मी कुर्लेचो ट्रॅप उठवूक जातोय, बघूया किती कुर्ले जातात ते, सोबत राहा. तर माझ्यासोबत आता आता सचिन आणि आम्ही आता निघालो ट्रॅप उठवूक. सचिन, ट्रॅपमध्ये कसे पकडतं, काय आयडिया?
चल दाखवतोय मी तिकडे गेल्यावर ना, पहिले ट्रॅप उचलूया, कारण मी सकाळीच टाकलेलं आहे ते ट्रॅप.
हां हां ओके,
टाकूनच ठेवतोय मी, हन्न येत नाही घराकडे, थंयच असतात, चालूच राहायचा.
होय काय, ओके
कधी कधी उशीर होता उचलू, कधी कधी हे असं. तर आपण बघूया आधी उचलून आणि नंतर कसे यूज करतात ना ते पण मी दाखवतोय. पण ट्रॅपची एक हे हा की एकदा गेले आतमध्ये की परत बाहेर येत नाही खेकडं, समजलं ना.
ओके,
आणि ते आम्ही सध्या आता विकतो पण, आणि चांगलं रिस्पॉन्स दिलो. लक्की कांबळेने माझं ते ट्रॅपचं प्रमोशन केलं, म्हणजे मालवणी लाईफने. आणि त्याच्यानंतर मला एवढं चांगलं रिस्पॉन्स दिलं ना की खूपच. नाही म्हटलं तरी मी आपले ट्रॅप साधारण मुंबई, गोवा, गुजरात, कर्नाटक, ओडिसा, चेन्नई हे सगळीकडे पाठवलं आहे म्हणजे.
वा छान.
आणि ते मी सगळं पोस्टान पाठवतो.
अशीच तुमची प्रगती हो हे आम्ही आमच्या चॅनलमार्फे शुभेच्छा देतो.
नक्की नक्की तुमचे आशीर्वाद राहून देत.
<laughs>
नक्की, thank you.
बघूया किती कुर्ले गावतात.
ओके, तर आता बघूया आपले किती खेकडे गावतात. ओके, चला.
आता आपण आहोत कांदळवनात आणि ह्या कांदळवनात पण ना बरीचशी झाडं आहेत, त्यांच्यात प्रकार आहेत खूप.
हो हो, बरेच प्रकार आहेत त्याच्यातले, आमका पण सगळे माहीत नाही, पण जे माहीत आहेत ना ते मी तुका सांगू शकतो.
हां,
आता हे जे मोठा झाड नाही बघ, हा ही जी मोठी झाडं आहेत, हा हेका टिवर म्हणतात.
या ही मोठी झाडं, हां टिवर.
हा
तर या मोठ्या झाडांका टिवर म्हणतात.
बरोबर,
होय, आमच्या हडीत मालवणात. तुमच्याकडे काय म्हणतात ह्या तुम्ही आमका सांगू शकताच कमेंटमध्ये.
नक्की नक्की सांगा. हे टिवर म्हणतात. परत काही झाडं आहेत ना त्यांका म्हणजे तुका दाखवतोय पुढे एक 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 दाखवत चालूया.
हां,
आणि हे आता हे लाईनी सगळे टिवर.
हे सगळे टिवर आहेत लाईनीत.
हा
ओके.
ती असती काय नाही.
एवढा भारी वाटता ना मंडळी की ॲमा ॲमेझॉनच्या जंगलात फिरल्यासारखे वाटतं, एवढा भारी वाटतं. बघा काय आता ह्यो सीन बघा काय तो मधीच चाललं, वा वा वा, असं वाटतं की खरोखरच. आणि तो ब्लॅक खयचो तो <laughs> ब्लॅक वॉटर पिक्चर आणि खालसून काळी मगर येता, असा काय <laughs> विचित्र वेगळा वाटता, पण ता जबरदस्त वाटता.
तेच ना
ह्यो एक्सपिरियन्स जबरदस्त, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. आता मंडळी आम्ही चाललो गुहेत, एकदम खाली झाडाखालसून, सगळी चारी साईडीक झाडं आहेत आणि त्याच्या आम्ही मस्तून जातलो.
गुहेत चाललो.
बघा हे बघा, वाकान जावचा लागता जरासा. जबरदस्त. Thanks Sachin, एक चांगलो अनुभव दिलस आणि माका पण दिलस आणि आमच्या फॅमिलीक पण दिलस, यूट्यूब फॅमिलीक.
नक्कीच
अप्रतिम सुंदर. गुमनाम है कोई.
भारी ना.
<laughs> जबरदस्त रे.
रात्री तो काय येशी.
रात्रीच माका बऱ्याच जणांचा <laughs> नवीन इलो कोणतरी भियात ना रे.
हो
काय एक्सपिरियन्स हा मंडळी खरंच. वा वा वा, जबरदस्त.
पहिलो ट्रॅप हय हा टाकलेलो, तर थंय होडी कुतमत नेव होई म्हणून उतरान जातोय.
हां, पहिलो ट्रॅप थंय असा, थंय बोट जावची ना आनी गेली तर ती वडी गाडी खूप नेवचं लागतला, मेहनत खूप हा.
समजलं? पाणी हा <laughs> जाऊया ना,
त्याच्या काय लांब नाही हा.
लांब नाही असं गॅरंटेड.
हो,
एक दोन चार चार काय तीन चार चार
चार कुर्ले असत, तीन खाली वर एका बघा, चार आधी बघा, ही एक आणि खाली तीन आधी बघा.
तीन चार कुर्ले आपल्या गावले.
वा वा वा,
ओके चल पुढे जाऊया.
चार कुर्ले भेटलेले आहेत आणि ते आता आपण असे वाटायचे बघा.
असे वतायचे आता दाखवते यूज कसं करायचं तो ह्योच
ओके,
दाखवते. आता मी हे इथून खोललंय तर हे पाईप असत चार चार पाईप असत आपलं फोल्ड होता दिलं लक्षात ना.
हां, फोल्डिंग झालो. हां,
परत जेव्हा आपल्याला वापरूचो तेव्हा हे पाईप असे लावायचे.
लावायचे.
काय तो चार पायावर उभो झालो
हां, ह्यो असो चार पायावर उभो झालो बघा आणि एका दरवाजा.
उभं झालो बरोबर. हे बघ, हे काय इथून दरवाजा, हे दरवाजा इथून कुर्ली आतमध्ये जातली.
हां,
एकदा आतमध्ये गेली की परत बाहेर नाही.
परत बाहेर येऊ गावाचा नाही तिका.
तर आपण ह्याच्यात आता एक बदल केलं काय, तर हे चार दरवाजे आहेत ना, हे किती इदभर असत, एक इदभर.
हां हां, होय, हां,
तर आता आपण दरवाजाचे मोठे केलेत आणि तीनच दरवाजा केले आता नवीन, म्हणजे आता नवीन प्रोडक्शन चालू केलं आहे मी.
तीनच दरवाजे गेले नवीन आहे का?
आपल्या एक दाखवेन मी, आपलं पहिलं तिकडे असा तो आपण दाखवूया त्याच्यात की तीन दरवाजाचो तो तो तसो.
ओके, हां, ठीक आहे,
तर हे दरवाजा मोठे केले आणि हे पाईप चार लागले, तर हे तीनच पाईप लागले असं.
तीनच पाय लावले. ओके,
तर हे पण ते पण आता आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेले असत.
केलेलं. जर कोणाक हवे असतील ट्रॅप तर मी स्क्रीनवर नंबर देतो आहे, त्या नंबरला फोन करा आणि तुमची बुकिंग आजच करून घ्यावा.
हो नक्की नक्की नक्की.
आणि खरोखर चांगल्या डोक्या वापरून ह्या केलेला सगळा आणि स्वतःचा प्रॉडक्ट आहे हा सचिनचा वैयक्तिक.
हो वैयक्तिक प्रोडक्ट आणि आम्ही बरेच खपवलं ह्याच्यातले.
इव्हन आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर पण
खंय खंय गेले होत महाराष्ट्राच्या बाहेर?
सगळ्यात जास्त मोठी ऑर्डर गोव्यात.
गोव्यात.
हां, ऐंशी टक्के ऑर्डर मी गोव्यात दिलं आहे. त्याच्यानंतर आपले ओडिसा, कर्नाटक, गुजरात, मुंबई, गोवा, परत तुझं चेन्नई, अशा बऱ्याच ठिकाणी गेलेत आपले ट्रॅप.
वा वा वा. असे तुझी प्रग प्रगती होत राहो उत्तरोत्तर, हीच आमची शुभेच्छा तुका.
हो हो, नक्की नक्की. तुमचे आशीर्वाद राहून देत मग प्रगती करत जावे.
आमच्या फॅमिली मेंबरचे आशीर्वाद असत तुमका.
नक्की नक्की. तर आता हे आपल्या परत टाकून ठेवचे आहेत.
हा, ह्याच्यात काय आहे हा?
याच्यात आपलं ते मोरीचा मास आहे, म्हणजे जसं आपण मग पगोले त्या दिवशी लावलं तसंच.
मोरीचा मासा. ओके ओके, तसा. ओके.
आता मी थोडासा टाकतोय आणि बांधून ठेवतोय
आता ह्याच्यात या असा मोरीचा मांस त्यांच्यानी भरले नाही हा, आणि परत बांधून त्याका बांधून परत टाकून ठेवतले.
असं. परत बांधायचं आणि त्याच्यात बांधून
मग हे उद्या उठव घेतले.
हां उद्या येतो तेव्हा आम्ही उठव परत. काय केलं, गाठ मारली
प्रचंड मेहनत हा आणि डोक्याचा पण वापर खूप आहे याच्यामध्ये, कारण नुसता म्हणा घेता आपल्या की कुर्ले एवढे महाग कसे कुर्ले, पण त्याच्या पाठी
झाला आता. हां हां बरोबर. बरेच लोकांचं आहे, अरे एवढे महाग, बापरे. तर तीनशे रुपयाने आम्ही ना काहीच महाग देणार नाही, तीनशे रुपये.
त्याच्या पाठी मेहनत किती आहे. हां
तरी लोक म्हणतात एवढे महाग, इतकेच येतले असं.
<laughs> ठीक आहे, बरोबर.
तर ते नावीलाच असतं आमचं पण, बरोबर ना.
हां, असं आता बांधल्यान आणि आता ह्या परत थंयच टाकतलं की दुसऱ्या जागेत टाकतलो.
आपण नाही पुढे दुसऱ्या जागेत टाकून ठेवायचं. हे आपण आता होडीतच ठेवूया आणि नंतर मग दुसऱ्या जागेत हे टाकून ठेवूया.
बघूया, टाकूया. ओके, म्हणजे आपल्या आता टाकताना तो पण व्हिडिओ याच्यातच होतो, म्हणजे तो वेगळो करूची गरज नाही काय.
जाता जाता टाकायचे आणि जायचे. हो जात हां तसं नाही नाही गरज नाही. तर आपण एक उचललं, त्याच्या बाजूकच आपल्या इथे पुढे दुसरं असं.
दुसरं असा.
पण म्हटलं आधी हो उचलूया, नंतर जाता जाता तो उचलूया.
ओके,
त्याच्यानंतर पुढे अजून दोन, असे आपण चार टाकलो ट्रॅप.
चार टाकलं.
चारही पण आज उचलून बघूया किती खेकडे गावतात ते.
ओके, चारातले पहिले चार तर गावलेले होत.
ओके, चार गावलेले आहेत.
<laughs> होय,
ओके चल, तर
होयच आम्हा बाजू.
दुसऱ्या पिंजऱ्याकडे येऊन पोचलो आपण.
जास्त वेळ झालो काही जास्त गावतात ना
आणि यात कासव पण असं, हे बघ दाखव, हो बघ, हे बघ टकलीवर काढू ना बघ.
कासव. हां हां हां, हे बघा कासव टकलीवर काढून आहे बघा कासव
पिंजरं उचलूया आता. दिसलो
दिसलो ना कासव बघा. हां, उठवा पिंजरं उठवा.
आपलं पिंजरं उचलूया, आधी सोडून घेऊया. आपल्या पुढे पहिले चार गावले ना आपल्या,
पहिले चार गावले,
त्या साधारण साईज
साईज पण लहान आहे थोडीशी त्याच्यात.
हां
आता ह्याच्यात बघूया काय गावता आता.
असं शंभर टक्के जोडी घेता.
असं हो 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 हो, आई शपथ,
खतरनाक ना.
खतरनाक रे बाबा, किती होते बघ.
तिथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
वा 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 वा, <laughs> आणि किती होत बघ. अरे वा, भारी रे, सुंदर.
भारी ना.
बघा मंडळी <laughs> किती गावलेत ते बघा,
सुंदर सुंदर आपला कोकण.
जबरदस्त.
आधी पुढचे जाऊया मग हे उचलूया ना.
होडी वाईट चालणार नाही हा, माझा वाईट वजन जास्त झाला. <laughs> तो सचिन ओढूची लागली. ए सचिन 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 सचिन
काय नाही तिथं जातली जातली थंय थंय
खया जायत जाऊची ना. खूप रे भाव तुझी मेहनत आहे खरोखर. <laughs>
पडून आम्ही की लागता. खाली गेलं इथं भित्तलंय. आधी घेऊया सोडून,
हे आता काढून पुढे खय लावतील
पुढे काहीतरी टाकून ठेवू खंय.
दुसरीकडे ना. हां
असं ना शंभर टक्के जोड घेता.
होय, जड आहे. अरे बापरे, हो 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 हो. अरे काय, अरे बाबा माझ्या हिरवी पण कुर्ली आहे बघा, ही हिरवी कुर्ली आहे बघा ही.
साईज बस साईज. एक एक हिरवी कुर्ली आहे. हम्म
अरे वा वा वा, आणि ही साईज बघा, ला जबरदस्त जबरदस्त, कडक कडक कडक, एक नंबर एक नंबर, फुल पैसा वसूल,
खतरनाक साईज ना. साईज बघ कसले आहे तेव्हा ती नवले कडक साईज होत ना. पालो काढू होया आपल्या नाही तर खात खातले एकामाका. हो
जबरदस्त.
कुठं गाडीक. चल तर आपलं शेवटचं पिंजरो होता, आपण तीन उचललं बरोबर.
हा
जो आताचा पिंजरो होता तो मी एक आता जस्ट ट्रायलसाठी टाकलेला आहे तो कालच.
कालच
त्याच्यात ना तो मी तीन दरवाजाचो केला आहे पिंजरो नवीन.
म्हणजे ह्यो नवीन हा.
म्हणजे थोडासा ह्याच्यात हां ह्याच्यात मी हे चार दरवाजे आहेत, त्याच्यात मी थोडासा बदल केला आहे की तीन दरवाजाचं एक म्हटलं एक करून बघूया आपल्यासाठी आधी.
हा म्हणजे हे तुझे पिंजरे ते जुने होत. ओके,
जर सक्सेस झालो, चार पाच चार पाच कुर्ले गावले तरी खूप झाले. जर सक्सेस झालो तर लोकांपर्यंत जायचो.
खूप जण
पण I think success आम्ही एक रील बनवलेलं आहे काल, एका सात कुर्ले पहिल्यांदाच गावलेले.
काय बोलतो, वा क्या बात.
हां मी रील टाकलं आहे इंस्टावर. तर आता बघ हे बापले इकडे आहे बघ, नवीनच आहे
नवीन दोरी, नवीन सगळा नवीन.
सगळा नवीनच आहे, पिंजरोच नवीन आहे.
आधी सोडून घेतो मा,
ना आधी घेते उचलते मग सोड
उचलतो.
असं.
हो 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 हो, साईज पण बरी आहे रे, की एक दोन चारच आहेत, पण जबरदस्त.
साईज पण चांगली आहे चार.
वा वा वा,
आणि हे बघ एका आपण तीन दरवाजा केलो मोठेच्या मोठे, येल्या लक्षात ना.
मोठ्याच्या मोठे तीन दरवाजे ते बघा, एक दोन आणि हो तीन, आणि जबरदस्त.
आणि हे तीन असा, आणि तीनच पाय. तर हे आपलं नवीन त्याच्यातलीच एक नवीन या
सुंदर. म्हणजे एका ह्याच्यातले आपण पिंजऱ्यातले काढले ते टपातच, आणि आता हे तीन ह्याच्यातले काढूचेच अजून.
चांगल्या प्रकारे आता पाच आता काढून घेऊया, इथून बाहेर जाऊया आधी. हे
आधी अजून बाहेर जाऊया, परत पाणी आटलं तर बाहेर जाऊ गावाचं नाही.
नाही, पाणी आटाचा नाही, पाणी अजून खूप येताला, पण आधी बाहेर जाऊया आधी, नाही तर मग झाडाखालून जाताना प्रॉब्लेम होतो पुरवायचं ते.
नाही ना? होय, ओके. प्रॉब्लेम होतो, पाणी भरला काय, बरोबर.
हां, म्हणून आधी जाऊया.
ठीक आहे, चला.
ओके, खुश ना?
खुश खुश, भारी जबरदस्त.
भारी मस्त कुर्ले गावले मरण.
ती झाडा दिसतात,
हे का हुरो म्हणतो हे समोरचं हिरवी गावली.
हेंका हेंका हुरो म्हणतात.
हां,
आणि ह्यो टिवरो ना,
ह्यो टिवळ, ह्यो सुकलो तो मोठो.
ह्यो सुकलो तो टिवर.
आणि हे हुरे आहेत. आणि हे हुऱ्याचो एक हा तो एका डीक असता, म्हणजे खोप्याक होता हा डीक लागलो तो.
हा हिरे हुर हुऱ्याचे
हा, तर समज तू तोडूक गेलोस आणि त्याचो डीक बीक उडावलो तर असं सुचतलच पूर्ण मस्त. हे एका हुरो म्हणतात.
हुरो हुरो.
हां, तर आपण
जरा बोट एका साईडीक लावलं आणि आता हे ओतून घेतो आधी आम्ही, मोकळे करतो, कारण परत टाकूच ट्रॅप.
आपल्या त्याच्यात परत टाकूचे ट्रॅप
अशी पाठी दोरी बांधलेली असते, ती दोरी सोडलो का ट्रॅप ओपन झालो.
ओपन झालं. ही दोरी तोडली का ट्रॅप ओपन.
मग
आपले जो डबो असत आणि तिचे आपले चार होत त्याच्यात.
चार हत पहिले ना
चड
झाल, एक ट्रॅप तर फ्री झालो.
झालं. बरणी फोडल्यानी
<laughs>
प्लॅस्टिकची. डबल येतोय तो तो ना तो आहे सगळं. या आणि घरी जाऊया.
होय,
आता नाही दाखवलं तरी काय नाही, टाकताना
नाही तू टाकला टाक दाखवलंच नाही मी,
हो
व्हिडिओच ना प्ले झालो.
टाकताना तो काय का गरज नाही तशी. असे बांधतो आणि असे टाकतो.
आता टाकू एक देऊ, एक घेऊया ना.
इथं दाखव ओतून घेऊ.
आता तिसरो पिंजरो ओपन करतो आपण. ह्याच्यात किती हत?
त्याच्यात सातच सात, पण ते साईज बघ कसली भारी आहे.
सात हत आणि बऱ्यापैकी मोठे हत, आणि एक हिरवी पण आहे ना, ग्रीन कलरची, जबरदस्त.
हम्म, ग्रीन
फटाफट. अरे वा, मस्त. हे बघा.
पिवळं डबल
हो हो हो,
एकामेका खातले. हा बस.
असो डबो टाकूच लागता किंवा पालो टाकूचो लागता, नाही तर ते एकामेकाक चावान खातत आणि डेंगे तुटले की मग त्याची किंमत कमी झाली.
पालो मग डेंगे तोडतले. कमी शून्य किंमत होता म्हटलं तरी काय ना तशी त्याची, समजलं ना.
हां, तर अशी तीन झाले. आता एक मोठो रवलो हा ज्यात जास्त होत, हे तो आता पुढे गेल्यावर तो ओपन करूया.
हम्म अजून एक राहिलं होतं. ओके, आपल्या हयत टाकूचो हा. खाली झाड असतं ह्या बाजून टाकूया. पुढे घेते हा, थांब जरा. ह्या बाजूक ना झाड तुटके, त्यामुळे तो झाडावर पडतो.
आता हय असो टाकलेलो हा आणि हय बांधून ठेवतलो आता.
हे बांधून ठेवायचं.
तो उद्या येऊन परत त्यातून कुर्ले काढून घेऊन जातो.
उद्या सकाळी जसं वेळ गावात तसं येत आहे मी.
ओके,
का संध्याकाळ बघित राहायची नाही.
बरोबर. तो पिंजरो ओपन करतो ज्याच्यात मॉप कुर्ले होत,
ह्याच्यात किती तीन दोन पाच सहा सात आठ नऊ होत.
नऊ कुर्ले होत,
मग सात नऊ आणि सात सोळा आणि आठ
दोन सात सोळा आणि आठ चोवीस,
चोवीस.
चोवीस कुर्ले टोटल आज गावले. वा वा, साईज आहे रे भारी.
तर पड.
त्या दिवसपेक्षा आज मस्त गावले मोठे.
हा
त्या दिवशी जरा साईज आपल्या छोटी होती.
खगोलेत ना,
बघवलेत जबरदस्त साईज.
जबरदस्त आहे.
हे आता असं टंबरेल ठेवला आम्ही एकामेकाक चावताने म्हणा, मग तुमका दाखवतोय व्यवस्थित.
हा घरी गेल्यावर बांधण दाखवूया.
घरी गेल्यावर बांधान दाखवतो, कारण बांधूक सवळी जागा होई, हई बोर्ड हलता.
आता होडी नाही मी बांधते ह्याच्यात, पण तो आता खूप सामान आहे ना आपलं.
हो सचिन, ह्या काय रे भातासारख्या दिसता?
आता भातासारख्या दिसता ना, ते काय लव म्हणतात, लव लवारी.
लव लवारी.
हा ते एकेकाळी ना हय असं म्हणजे ह्या लवारीचा लिलाव होय.
हां लिलाव.
हा ह्या खाजनाचा लिलाव होय आणि लिलावात एक एक पट्टो असो तो वाटून दिलो जाय.
हां हां
गव्हर्नमेंट करून ह्या लिलाव होता ग्रामपंचायतीकडून, आणि त्याच्याकडून ह्यो पट्टो लिलाव हो तेव्हा कापीत लोक आणि विकीत.
हां हां काय सांगता?
म्हणजे आपले मा खोपी विपी तेव्हा छपरा विपरांवर बघ लव असायचो, म्हणजे हे असायचं ना की हा गवात.
लव. हां, गवत आहे आता जे ता गावात नाही, आम्ही म्हणू गावात तर गावात नाही, तो लवारी.
हा नाही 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 गवात नाही, हो लव होतो. हा ह्या लवारीन अजिबात गळाचा नाही तुका.
काय बोलतो,
हा पा आतमध्ये घरात पाणी येणार नाही तुका. इव्हन आमच्या घरात पण पहिलो लवारीच होतो.
लवारीच होतो.
हा तो आता जे आता मी घर बांधले तिथे माघर होतो, तेका पण पहिली लवारीच होती.
हे बघा, एका मंडळी लवारी म्हणतात आणि पूर्वी
हा आणि ह्याच्या जीवावर ना कितीतरी लोक तेव्हा म्हणजे हे करीत, म्हणजे आपला घर चालायत किंवा काय. पण जेव्हा ह्यो खारबंदर बांधले ना त्याच्यानंतर सगळं नुकसान झालं सगळं.
खार बंदर बांधले आम्ही. इथे मासे एवढे गावात ना की आमची आजी वगैरे होती, आम्ही खूप लहान होतो, पण ती आमची आजी वगैरे होती ना, ती एखादं पाहुणं इलो ना की त्याका सांगत थांब तुझ्यासाठी निस्त्याक घेऊन येते. मग खाली इली ना ते इतके इतके चिंगळे नाहीत. आणि बऱ्याच लोकांका माहीत आहे की आम्ही सांगतोय तर काहीतरी नाही सांगणार की असा तथ्य हा ते.
होता पहिला या असं.
हां, कारण होतात काय सगळा होय इलं लक्षात ना असं.
हम्म.
आणि खूप खूप लोकांचा ना पोट चाला ह्या ह्याच्यावर, पण ह्या जेव्हा बंद केल्याने ना त्यामुळे सगळं हे झालं. तर काही लोकांनी काय म्हणतात शेतीसाठी बंद केले नाही, पण माका नाही वाटणार की ते शेतीसाठी पण त्यांका तो उपयोग होता. खारा पाणी येतात शेवटी, आणि प बंद असलं की पावसाचा पाणी भरान राहतं असं विषय.
याचा.
त्यात मेन काय झाला, बावडे सगळे आटले आमच्या या साईडचे सगळे बावडे आटले.
बरोबर. होय,
हां, पाणीच नाही ना, ह्या पाणी कसं नॉर्मल झाला असं. त्यामुळे ह्या खादनाच्या जीवावर खूप लोकांनी आपलं म्हणजे उदरनिर्वाह चालवलेल्याने अजूनही चालवतात. आता आम्ही ह्याच्या जीवावर मोठे झालो, बरोबर ना.
बरोबर.
जा काय आता तू बघलस ह्या सगळं ह्याच्यावर केलंय, असं नाही की खंयसून तरी मोठा हे आणलंय तसं नाही, ह्याच्या हां ह्याच्यावरच केलंय.
तर सगळ्याच्यावरच खरंच खूप मेहनत आहे बाबा तुमची, खूप खूप मेहनत आहे.
आपलं शेवटचं
शेवटचो ट्रॅप टाकून झालेलो हा. आता तो बांधून आम्ही परतीच्या मार्गाक चाललो आणि घराकडे जाऊन तुमका कुर्ली कशी बांधतात ते दाखवतो.
घरात चाललो, नंतर कसे बांधतात ते दाखवूया. ओके,
चला.
ह्यो पण त्याच्यातलाच प्रकार. हेका खरो कांदळवन म्हणतात. कांदळ, ह्या कांदळवनाचं झाड ह्यावं कांदळ कांदळ इला लक्षात ना.
हे का खरो कांदळवन म्हणतात. कांदळवनाचं झाड. हां
ह्या आता ह्या ह्याचो काय उपयोग माहिती आहे, ह्याची जी मुळं आहेत बघ कशी आहेत बघ, अशी पसरलेली आहेत ना, मग ह्याच्यात मासे वगैरे ना पिल्ला घालतात, अंडी घालतात, आणि म्हणून ह्याची गरज खूप आहे.
हां होय हां ओके, बरोबर.
इला लक्षात ना. हे बघ ह्याचे पाना बिना बघ कशी आहेत, का शेंगे येतात असे.
म्हणजे हा खरा कांदळवनाचा. आणि हे शेंगे येऊन पाण्याक टेकले की थंय
हा नाही का, हा ती शेंग ना पडली ना अशी की परत त्याका वर तुमरो येता की त्या झाड वाढलं असो विषय.
हां तुमरो परत झाड जाता,
ती शेंग अशीच असतली आणि ती अशी खाली पडली की प्लस त्याका परत दुसरा झाड येता असा.
झाड येतला. असं मी खंय तरी ऐकलं, खावण्यातल्या एका मी ऐकलेलं या, त्या पण व्हिडिओत मी सांगितलेलं या.
बरोबर बरोबर, हा तसं या. आणि हे बघ हेका म्हणतात ही मरांदी, ह्याच्या पानांका काटे आहेत बघ, पानांका बघ लावून बघ आता टोपतो हेका म्हणतात मरांदी.
हां काटे होते बघ, काटवा ना सगळं. नको नको, माहिती आहे माका <laughs>
आता ह्याच्यात मासे पिल्ला वगैरे घालतात, हा आतमध्ये जाऊन राहतात, कारण त्याच्यात कोण जाऊ शकत नाही ना माणूस असा, किंवा दुसरं मोठं मासं जाताना जरा विचार करतो तो.
ह्याच्यात. हां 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 ओके. म्हणजे आपण चार बघलो, तिवरो, हुरो, कांदळवन आणि
का कांदळ आणि हो मरांदी असं हेका मरांदी बोलतो.
मारांदी.
आणि आणि असे बरेच प्रकार आहेत.
ओके.
आता ते तेवढे माका पण नाही.
आणि परत लव लवे लावारी पण बघितली.
आता माका ह्याच्याविषयी माका एक माहिती पण घेवची आहे की कांदळवनात आणि कुठचे प्रकार आहेत. मी आमच्या इकडचे ते कांदळवनाचे जे काही अधिकारी आहेत ना इकडचे आपल्या या साईडला असत, त्यांका मी सांगितलं, तर ते माका बोलले की नक्कीच आपण घेऊया त्याची माहिती कांदळवनाबाबत, की काय काय प्रकार आहेत, कुठचे कुठचे प्रकार आहेत, ते पण माका घेवचे की आपल्याक ही माहिती असावी असं माका वाटतं.
हां
इला लक्षात ना.
तर आता आपण इलो किनाऱ्यावर पोचलो. सचिन आपली बोट बांधल्यान थंय आणि कारण मी पुढे येले जरा बुळबुळीत जागा आपल्या पायाखालची वाट नाही हा. काहीतरी म्हणता साष्टांग दंडवत घालशील म्हणून जरा सावकाश सावकाश पुढे जा. मी पुढे येईल आणि आता सचिन आमचा सोना घेऊन येता पाण्यातला.
आता आपण बांधतात कसे ते दाखवूया घरी.
हयच दाखवूया घरी. आता आपण तुमका आम्ही चाललो सचिनच्या घरी आणि थंय कुर्ली कशी बांधली आता ती तुमका दाखवतो.
चला
चला तर मंडळी, हे बघा एवढं सगळं खजानो मिळालो आमका
ट्रॅपमध्ये.
ट्रॅपमध्ये ह्यो पूर्ण एक चोवीस एक कुर्ले होत आणि साईज पण मस्त हा.
हां
काहीतरी किरकोळ होत, ते छोटे होत पण हे साईज मस्त हा.
हां छोटे.
त्या दिवस जे भेटले त्याच्यापेक्षा खूप चांगले होत. आणि आता हे काम बांधतलो सचिन, तर कसा बांधतात ताव मी तुमका दाखवतो.
हो आपण दाखवू. ओके.
आता कुर्ली कशी बांधतो ती बघा. ही कुर्ली याच्यातून अशी चिमट्यात धरून काढता आणि मग ती अशी जाळ्यात घेतली जातात. हे बघा,
जाळ्यात का घ्यायची तर ती पळा नाही म्हणून अशी घेतली, जाळ्यातच ठेवायची ती का, जेणेकरून ती सुळाकता नाही.
हकडे तकडे काय पळा नाही म्हणून. हां
तर पाय ठेवायचे बाहेर घेऊन दाखव का असंच दाखव.
ओके, बाहेर घेऊन दाखव म्हणजे नीट दिसत ना
चला हे ठेवलंस बरोबर.
की लॉक झाली ती अशी.
पाकचे दोन पाक असतात ना, पाक, त्या पाकात ह्या सूत घालायचा.
हां पाकात. हां ओके,
आता अंदाज किती, साधारण एवढी कुर्ली आहे ना, मग तेवढ्या अंदाजान घ्यायचा असा पाटी.
बरोबर. हां
मग हे दोन डेंगे असे दाबायचे.
दाबायचे.
बाबा हे काटो असता काटो, त्या काट्यात असं अडकवायचं सूत.
हां
एक बोटान असं धरायचा, तर तिच्या बोटात त्याच्या तोंडात द्यायचा नाही.
ओके, काय फडच्या पाडल्या.
हां हां मग ह्या काट्यात ना साईडला अडकवायचा.
<laughs> हां
सेम अंगठ्याखाली ठेवायचा, असा घ्यायचा. बरोबर, दोन्ही सोडायचे. गाठ झाली. चल तर आपण माल पेटी पॅक झालो बरोबर.
काय पेटी पॅक माल झालो. हम्म.
हे दोन पाक, ह्या दोन पाकात पहिला घालून घ्यायचं असतं.
बरोबर,
अशा प्रकारे ते
आता लॉक झाली ती.
बांधून घ्यायचे असतं. ओके.
तर मंडळी, ह्यो व्हिडिओ होतो आजचो ट्रॅपने कसे पकडतात खेकडे. आणि आपण बघितलं, आपण फक्त ट्रॅप टाकलेले होते सचिनने, ते उठवू जावचे होते, पण सचिन म्हणालो की आपण उठवूया आणि परत दुसरीकडे टाकूया. म्हणजे आपल्या एका ह्याच्यामध्ये दोन्ही ह्या भेटले की कसे टाकले जातात आणि कसे काढले जातात ते. तर आमका जवळजवळ एक चोवीस कुर्ले भेटले आणि बऱ्यापैकी मोठे होते. तर ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असत तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनल कोण नवीन असत तर सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या ब्लॉगमार्फत येत राहतले. आणि आवशीन ही प्रेमाची भेट दिल्या ना माका काढून राहा सचिनच्या आवशीन, तर ती घेऊन मी चाललंय घरात आणि हे उद्या भाजून मस्तपैकी खातलंय. एका म्हणतात खाडीतला पापलेट, ब्लॅक पापलेट.
Spot.